परंतु प्लायनेरियासारखे काही प्राणी विशिष्ट परिस्थितीमध्ये स्वतःच्या शरीराचे तुकडे करतात आणि प्रत्येक तुकड्यापासून शरीराचा उर्वरित भाग तयार करून दोन नवजात प्राणी तयार केले जातात. यालाच पुनर्जनन म्हणतात. बघा इथं एक हा एक हा एक की बाबा याच्यावरती एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आणि हा एक मुद्दा जो आहे तो थोडासा समजून घ्या, तो वाचून जा. जन्म वगैरे. तर बघा या ठिकाणी खूप व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखं वाटतं, तर असं का वाटतं, याचं नेमकं काय कारण आहे ते आपण समजून घेऊयात. बघा उत्तर आहे तर तुम्हाला फायदा होईल. यानंतरचा मुद्दा आहे जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा म्हणतात. बघा मित्रांनो, यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा का म्हणतात? बघा याचं कारण आहे, पहिलं कारण असं आहे की प्रदूषकाचे काही दुष्परिणाम पुढील प्रमाणे आहेत. उदाहरणार्थ एक्सरेच्या उच्च प्रारणामुळे कॅन्सरकारी अल्सर निर्माण होतात. दुसरा मुद्दा, शरीरातील ऊतींचा नाश होतो. तर आपण समजून सांगू शकतो. आता मूल पेशी ही संकल्पना सुद्धा खूप महत्वाची आहे. बघा त्याच्यात काय की स्त्रीयुग्म व पुयुग्म यांचे मिलन व्यवस्थित योग्य वापर करा विचारा, या सायकलचा वापर आपल्याला असा सांगता येऊ शकतो. बघा जैवविविधतेचे सर्व संवर्धन कसे करता येईल हा एक घटक जो आहे त्याची तयारी थोडीशी करून जा. हे जे मुद्दे आहेत जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल, पहिली गोष्ट दुर्मिळ जातीच्या तुम्ही काय कराल, तुमचा बराच वेळ या ठिकाणी सामाजिक आरोग्य हे खूप महत्वाचं आहे. बघा हा तक्ता थोडासा बघून जायचा याच्यातले तक्ते काय बघा पुढे आपण बघा यामध्ये धोक्यात आलेल्या प्रजातींचे वर्गीकरण हा एक महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. हा एका काळी प्रश्न आला होता. धोक्यात आलेल्या प्रजाती, पहिली गोष्ट संकटग्रस्त प्रजाती म्हणजे काय व्याख्या लिहा, जीवनसत्वांवर टिपा लिहा. असा जर प्रश्न आला तर काय लिहिणार बाबा, जीवनसत्व म्हणजे वैविध्यपूर्ण. पुढे बघा अवशेषांगे म्हणजे नेमकं काय, ही एक टीप आपल्याला विचारली जाऊ शकते आणि ह्या आकृत्या ज्या आहेत त्या आपण समजून घेणं गरजेचं आहे. सजीवांमध्ये म्हणजे बघा पहिली गोष्ट या ठिकाणी बघा इथं दिले पवनचक्कीचा आराखडा, हा आधार आहे, मनोरा आहे. बघा वाऱ्याने ही तुमची पवनचक्की फिरणार आहे. ती पवनचक्की या ठिकाणी एका गिअर बॉक्सला जोडली गेलेली आहे. हा शाफ्ट तुमचा फिरणार म्हणजे हे टर्बाईन फिरणार, म्हणजे तुमचे तो तो गिअर बॉक्स फिरणार.